नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या. तर मंडळी, आज आपण बिर्याणी बनवत, सर्वजण आपण तयारी करतोय.
लाईटला दिसत नाही.
तर पाहूया कशा प्रकारे ब्लॉग बनतोय.
तर मंडळी, आज बिर्याणीचा बेत झाला आहे. सर्व मुंबईकरी वगैरे सर्व बोलवते की आलं जायच्या आधी एक बिर्याणी होऊन जाऊ दे. तर सर्वजण बिर्याणी बनवत आहेत. इथे केतन मिक्स करत आहे चिकन. काय काय टाकलं याच्यामध्ये केतन? केतन, याच्यामध्ये काय काय टाकलंय?
याच्यामध्ये पिंटून टाकलं तर मिक्स करतो.
पिंटू, काय काय टाकलं याच्यामध्ये?
काय, आला लसूण पेस्ट आहे, चिकन मसाला आहे.
अच्छा.
दही आहे. आता मिक्स करून जरा भिजत ठेवणार तो थोडा वेळ.
कोथिंबीर टाकू.
अच्छा, मग याच्याने काय होतं थोडा वेळ ठेवल्यानंतर?
होणार थोडा त्या चिकनला, नंतर बरोबर होणार तो.
आचारी, खास आचारी पिंटू रावणे.
अच्छा, तर असं सर्वजण मेहनत करतायत, मेहनत घेतात. अमेय रावणंग स्वतः कांदा कापतोय. इथे साई रावणंग काय करत नाही, नुसता रील्स स्क्रोल करतोय.
मी फक्त
अमोल रावणंग कांदा कापताना. आणि हे आमचे सचिन दादा आहेत, त्यांनी हे चिकन आहे ते कापून दिले आणि आता डायरेक्शन करतायत की कसं कसं. आणि हां, सॉरी, कांदे पण त्यांनीच कापून दिले. आणि आता पोरांना ॲक्च्युली आमचा प्लॅन होता की चायनीजला जायचा, पण सचिन दादा बोलले की चायनीजला नको, सर्वजण आहोत तर चायनीज खूप खूप वेळा खाल्लेलं, म्हणजे परवाच आम्ही चायनीज खाल्लेलं तळीवर जाऊन. बट सचिन दादा बोलले की आल्या जायत तर बिर्याणी नाही केलेली, कारण जेव्हा जेव्हा गावी येतात पोरं तेव्हा एकदा तरी बिर्याणीचा प्लॅन होतो.
असं आता
तर तो आज झाला आहे प्लॅन. आणि मग सचिनदा बोलले की करूया, प्लॅन करूया बिर्याणीचा. तर उद्या सर्व म्हणजे बहुतेक जण उद्या जाणार आहेत, तर मग आज बिर्याणीचा प्लॅन.
काय नाही, चिकन कोण कापून द्यायला तयार नव्हता. ती कोंबडी आणि आता प्लॅन आमचा सक्सेसफुल होणार बघतो आता. केतन भाईसाठी, खास केतन भाईसाठी, बाकी कोणासाठी नाही.
पिंटून माझ्यासाठी खास बिर्याणी आणि सचिनदाने मेहनत घेतला नाही कोंबडी कापला नाही.
कापायला कोंबडी.
जे ॲक्च्युली कट केलेलं नाही चिकन, ॲक्च्युली अख्खी कोंबड्या आणून इथे कापलेली आहे आणि ती सर्व मेहनत सचिन दादा रावणांग यांनी घेतलेली आहे आणि आम्ही सर्व हेल्प करतोय त्यांना.
यांचा सहकार्य करण्याचा.
हां, सर्वांच्या सहकार्याने हे सर्व होत आहे. आता बघू पुढे पुढची प्रोसेस, तुम्हाला रेसिपी वगैरे कशी आहे ते दाखवतो.
हा इथे पिंटूच्या घरामध्ये ह्या आम्ही जेवढ्या जेवढ्या टुर्नामेंट जिंकलो आहे त्यांच्या ट्रॉफ्या आहेत. तिथे एक नंबर, प्रथम क्रमांक, इथे सेकंड नंबरचे आहे, हे सन्मान चिन्ह आहे आणि इथे बेस्ट बॅट्समन वगैरे असे मालिकावीर वगैरे सर्व ट्रॉफ्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हो ना.
घरी जाऊन येतो, डोळ्यातून पाणी.
तुमचा तर आज उपवास आहे, तर काय करणार तुम्ही?
12 वाजता खाणार.
किती वाजता?
12 वाजता.
12 वाजता पण बिर्याणी तोपर्यंत राहील का?
माझ्या ताटात वाढून घेईन पहिले.
तुम्ही रडताय का बरं ते सांगा. तुम्ही कामं तर काय केलेत नाही, तिथे बसून रील्स स्क्रोल करत आणि तुम्ही कांदे अमोर रावण कापत होते.
खाता येत नाही, खायला येणार नाही.
काय काय काय?
आज सोमवार ना.
हा, मग?
मला आज खायला येणार नाही.
खायला येणार नाही.
डोळ्यातून अश्रू येतात माझ्या.
अच्छा, त्याच्यामुळे डोळ्यातून अश्रू येतात काय? ठीक आहे, ठीक. मग आता चाललात कुठे तुम्ही?
घरी चाललो.
का इथे सर्व जण काम मेहनत घेतात आणि तुम्ही घरी?
घरी सांगून येतो ना आज बिर्याणी.
अच्छा, म्हणजे अजून घरी सांगितलं नव्हतं.
येतो. कोणी
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. या या घरी. चाललंय आता का सचिन दादा रावण आता कांदे सोलतात आणि चॅनलचे सर्व सर्व इथे बसले, ते काय काम करत नाही, ते मला वाटतंय लक्ष ठेवत आहेत कोण कसं काम करतंय, त्याच्यासाठीच चाललंय सर्व.
त्याचा उपास नाही.
इथे पाहू शकता प्रणय रावणांग तांदूळ <laughs> स्वतः तांदूळ भिजवताना पाहू शकता.
स्वतः तांदूळ
खूप मेहनत घेतोय. आतून चूल वगैरे पेटवायचे आहे, ते तिकडे जायचं आहे आता थोड्या वेळात. तांदूळ धुवले जात आहेत इथे.
अजून एकदा धू.
मग दोन वेळा धुवायला लागतील.
पाणी संपत चाललाय.
हां.
तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे मला.
मंडळी, मी आलो आहे वरती बाकीच्या पोरांना सांगायला की त्यांना ॲक्च्युली माहिती नाही प्लॅन चालू आहे ते बिर्याणीचा. त्यांना सांगायला आहे की असं असं चालू आहे, बिर्याणीचा प्लॅन करतो आहे म्हणून, तर यायला. आणि केतनला भूक लागली तर त्याला भाकरी पण न्यायला आलो आहे आणि त्याला पण घेऊन जातोय. हा आता आलाय. नाही येत आहे का?
खाली.
खाली इथे पिंटूकडे. हां.
माझा उपवास आहे.
अरे असंच तर चल. हा, याचा उपवास आहे तर तो बोलतोय मी नाही येत आहे. तो जेवला वाटतं. बाकीच्या पोरांना सांगूया. मी आता घरी आलोय. केतनला भाकरी न्यायला घरी आलोय तर बघतोय तर काय TV अशीच चालू आहे, कोणी बघायलाच नाही.
आता हा ब्लॉग करतोय, ब्लॉग. हे आमचे काका आहेत. काकांनी डाळ दिले, मूग डाळ दिले खायला. व्हिडिओ करतोय, व्हिडिओ ब्लॉग यूट्यूबला टाकायला. आता जाऊया भाकरी घेऊन केतनला. पाहूया भाकरीसोबत काय आहे खायला. भाकरीसोबत भाजी आहे, पाहू शकता तुम्ही, चवळीची भाजी आहे. बट ती नेणार कशातून समजत नाही. ते पास्ता पण आहे. बघूया, काहीतरी जुगाड करायला लागेल, नाहीतर हा पास्ताच घेऊन जातो. चांगला आहे पास्ता ॲक्च्युली. हे बघा कशी भाकरी नेतोय मी केतनसाठी. भाकरी, भाजी प्लस फणसाची भाजी आहे इथे. मावशी खूप भडकलेली आहे. ते सारखे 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 बाहेर खाता, बाहेर खाता, घरी जेवायला येत नाही कधी. मावशी खूप भडकलेली आहे, बोलते बाहेर खायचं, बाहेरच राहा, बाहेर खाताय तर. आता चाललोय मी दिल्यादाकडे. तुम्हाला दिसणार नाही इथे खूप, म्हणजे इथे लाईट नाही आहे. दिलीप दादाच्या घरी त्याला बोलवायला. दिल्यादा, कुठे आहेस?
काय रे?
हा आमचा दिलीप दा आहे. तर तुला आमंत्रण.
हा काय आणलास तू?
हा केतनला नेतोय मी.
मध्ये कुठं?
चल जरा खाली चल.
कशाला?
चल.
कुठं खाली?
खाली कुठे चल.
बाई, हाया काय करतो?
हे आमच्या वहिनी आहेत.
ताई, हा व्हिडिओ काढतोय बा, हाया काय रे भाजी? मग भजी पण.
भाजी केतनला, केतनला.
म्हणजे का जेवायला आहे?
अरे त्याला भूक लागली आता.
कुठं खाली घेऊन?
माहिती ना काय तर.
काय?
चल.
काय बोलतो तरी?
ये पिंटूकडे.
चल, आम्ही जेवतो आता.
जेवता म्हणजे काय बनवलं? फणसाची भाजी.
अरे उपवास नाही रे सोमवार.
फणसाची भाजी.
फणसाची भाजी नाही, बिर्याणी.
मग आता
मग
चिकन बिर्याणी.
हा सोमवार.
व्हेज आहे.
आज सोमवार नाही रे. तू बायकांचे चप्पल.
चल. बायकांचे चप्पल नाही, वो जेंट्स आहे.
हा, चल. त्या पण काय
चल आलो.
चल.
व्हिडिओ कर.
जेवण जेवण येतो.
ठीक आहे. दिलीप दादा बोलतोय जेवून येतो, तोपर्यंत आपण जाऊया.
ये पण हा उघडा फोटो नको घेऊ.
आपण जाऊया. आणि ही आमची छोटी छोटी बघा, छोटीला विसरलो मी, हा दाखवतो. ही आमची छोटी स्वरा खूप खट्याळ आहे.
बाय हाय कर हाय.
मेकअप बघा कसं केलाय, पावडर खूप लावले.
असं कर, असं कर. सांग मी गावालाच राहणार आहे.
खूप मस्तीखोर आहे, खूप मस्तीखोर आहे.
सांग सांग सांग.
दिसण्यावर जाऊ नका तिच्या.
असे सर्व एकत्र बसतात जेवायला. ही तनू आहे, लाजते. ही आजी भुरी भुरी काय, भुरी भुरी काय काय खाताय मला सांगा.
भुरी आहे.
काय काय खाताय तुम्ही लोक? आमरस वगैरे काय?
बटाट्याची भाजी, डाळ,
हा, अजून?
भात, भात, चपाती.
जेवढा स्वस्त तेवढंच खायचं, ते त्याच्यावरती नाही.
काजूची भाजी.
अच्छा,
मग तर वाईट मग तर मग बस.
सर्वजण खातायत, आपण डिस्टर्ब नाही करायचं. हे ही छोटी आहे, छोटी खूप खट्याळ आहे.
ती काय अंगात चुकते.
चला, मग अशी भाकरी जी आणलेली ती केतनसाठीच आणलेली बघा, असं खातोय. त्याला खूप भूक लागले आणि अमोल बोलतोय मला दे मला दे.
त्यांना
त्याने फक्त फणस खाल्लाय, काय काय नाही.
तू पण खा, काय
पिंटू खूप मैदान घेताना कसं एकत्र खातायत.
मी बालडी आणली, बालडी आणली, बालडी आणलीस?
आणि <laughs> साहिलला पाहू शकता. बादली कोणती?
नाही नाही, काय काय
ही इथली
मला फक्त झारा आणायला सांगितलं तुम्ही.
चाललो आता.
चला आता आपण जातोय इथून दुसऱ्या घरी.
तू काय आणलाय? हा दादा जवळ दिवस तिथं झारायला
ओके, हे झारा आणलंय ते आपल्याला द्यायचं आहे इथे अम्माईजवळ.
एवढा
इथे चूल मांडण्यात आले आहे.
ते आपण आरामात बामाने पाठवतो बोलला
आता इथे याच्यावरती सर्व ते बिर्याणी तयार करण्यात येईल. केतन
मग राहू दे.
कांदा काढताना
तीनच साधे पिणार
आता तो खाली पडलाय, तो उचलून घेऊया आपण, त्यात काय होत नाही.
ये उद्या अंड्याच्या पियाला हा
आणि
आणि घे ह्याची
आपण
आता इथे थोडं कांदा पोळला जाईल ह्याच्यावर.
जा ना फाटे बघ, इथेच बोलत बसतोय.
आणि आता फाटे आणायला जातोय आम्ही लोक.
उशीर झाला का माझ्या डोक्यात तापतो, तुला माहिती आहे, मी करणार नाही मग.
पिंटू खूप तापलेला दिसतोय. आम्ही लोक फाटे आणायला चाललोय, पाहूया किती मिळतात फाटे ते. खूप काळोखातनी आणि इथे खोपटी पण आहे, तर काय इझी जाईल आम्हाला फाटे आणायला. इथून जास्त नाही, थोडीफार बिर्याणीपुरती, ज्याच्यामध्ये बिर्याणी तयार होईल एवढीच फाटे आम्ही घेणार याच्यामधून. तर अमोल आणि साहिल काढतायत फाटी, जेवढी चांगली चांगली दिसत आहेत तेवढी. तुम्ही
काय आलाच नाही यार.
अमय रावणांग मसाले विसाले घेऊन आले, असेच काळोखातनं काय बॅटरी नाही काय नाही,
नीट नाही तू.
नव्हता भेटत
हे मसाले काय
आलाच नाही बसा.
राजूदा होता म्हणून राजूदा टॉक काढला रामाच्या पोल्ट्रीत जाऊया, आता बागाचा मला जायचं म्हणून
टॉर्च वगैरे काय घेऊन नाही आला, असं सर्व घेऊन आलाय. ही ग्रेव्ही आहे टोमॅटोची आणि हे सर्व मसाले.
येतोय तो.
कॅन्सल कर, कॅन्सल कर.
आणि हे कोथिंबीर. तर आता चुलीवर टोप गेलेला आहे, त्याच्यातलं
झाला का आला तो
हे लावू काय पिंटू बोल, आता पण लावू शकतो मी.
थोडं
माती माती आणि भुरी.
काय लावणार आहेस त्याला?
माती लावायचे विसरलेले आहेत वाटतं, कारण माती लावणं गरजेचं आहे, नाहीतर टोप काळा पडू शकतो. असाच ठेवलेला, पण आता
ठीक आहे, पाणी घे, माती आणि भुरी.
लिवण लावण्याची प्रथा आहे ना ती पूर्वीपासून आहे.
लावतायत.
असा लावला की तो काळा नाही पडत.
दी भुरी दी.
घासायला सकाळी आम्हाला ताप होतो, तर खाऊन घरात जातात.
भुरी आहे काय?
पिंटू काय, पिंटू खूप तापलेला दिसतोय, कारण खूप मेहनत घेतोय तो बिर्याणीसाठी. आणि हे लिवण, या टोपाला लिवण घेणं खूप गरजेचं आहे.
हा आयटीआवर आहे रे नुसता.
आयत्यावर कोण आहे? साईराव ना, साई SR.
Torch घेऊन ये जरा.
पहिली माती टाकायला लागते, लावायला लागते, नंतर भुरी लावायला लागते ना.
आता थोड्या वेळानं दाखवतो मी लिवण कशी घेतली जाते टोपाला. इथे आम्ही आलो आहे, इथे आंबा आहे
भुरी गावली नाही, त्यामुळे भुरी साईने शोधला.
आणि ह्या आंब्यावरचे आंबे एकदम खूप सुंदर असतात. इथे आम्ही आलो भुरी शोधायला लिवण घेण्यासाठी आणि SRला ती भुरी भेटलेली आहे आणि तो आता हातातून घेईल. प्लॅस्टिकची पिशवी आणू साहिल? नको, तो काहीतरी पानांचा जुगाड करून ती भुरी घेत आहे आणि त्याने भुरी गोळा केलेली आहे. भुरी म्हणजे राख, राख, राख तुम्हाला माहितीच असेल, चुलीतली राख.
तुमच्याकडे काय आहे?
तुमच्याकडे, आमच्याकडे भुरी बोलतात तिला, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आम्ही आत्ता चाललो आहे ती घेऊन
हे धर.
टोपाला लिवण घेण्यासाठी.
साईला भेटत नाही, इथे होते इथे. आता साईल कुठं होतं?
आणि यांची अगोदरच तयारी झाली वाटतं, घेण्यास सुरुवात केली आहे लिवण.
एवढा खायला तुला.
आता पाहूया.
थांब थांब जरा,
आणि अशा प्रकारे टोपाला लिवण घेतली जाते.
तेल टाकायचं ना थोडा.
तुझ्यासारखा मास्टर माइंड मी.
टाक
केतनराव ना
खाली तलाला लावायचा, तिथे काय फायदा?
दे इकडे. हे लावायला
<laughs>
तल तल ही कर ना.
लिवण घेत आहेत टोपाला.
ते टाक नाही.
अरे तलाला ही करायचं ना.
हे असं लावलं की
गेल्या दगड्या आणला नाही सगळ्या.
टोप काळा पडत नाही आणि काळा पडला नाही की म्हणजे काळा पडला की घासायला खूप
तुझी आणली.
काय काळा काळा
तुला माहिती आहे काय आहे गणित? तो
मला वाटतं तुझ्यापेक्षा तो बरा आहे. तुला पण भुरी लावायला लागली ती पहिली.
अरे ते मला वाटतंय
प्रकारे तेल
तर इकडे काय नाही ना, हलत नाही ना.
टाकलेलं आहे टोपामध्ये.
गिरका पण आणलेलं बोला काढणार का उतरवणार कसा?
पुढे का पुढे माझ्या जा ना पुढे.
करणारा एक आणि बघणारे 4 जण, मला धरून पाच जण.
पाटणं नाही बा कुठं आग लागत.
आता ह्याच्यामध्ये
पुढे भाई, हे पुढे.
पाठी पुढे घातला नाही की काय
आता लागेल बघ. सगळे पाठी चांगलं पुढे.
तेल टाकलं, तेल गरम झाल्यावर कांदा टाकला जाईल थोड्याच वेळात.
माहिती आहे सगळं माहिती आहे आपण आता काय.
त्या ह्याच्यात ग्रेव्ही पण तू
जुना झाला आता. हा आता आता उपटलाय कुठं नाही.
वजन टाकून. अरे हा बघ.
आता केतन कांदा टाकतोय आतमध्ये तेलात.
त्याला टाकून ठेव, त्याला नको लावू.
तो कांदा का टाकला अगोदर त्याचा काही गणित समजलेलं नाही.
तो स्पेशल कांदा आहे.
<laughs> तो स्पेशल कांदा.
स्पेशल नाना कांदा.
आता
पुढच्या वर्षी मला कंसाचं द्या.
पिंटू.
कंस करेल मी राधा ना.
मी राधा नाही होऊ शकत, मला राधेचं काम नाही जाणार.
कोण बोलतो?
हा कुठला विषय आहे ना?
पिंटू उरलेला कांदा पण टाकतोय.
चुरगडून टाका आधी, कटिंग डायरेक्ट.
म्हणजे अगोदर थोडा टाकलेला, आता सर्व कांदा टाकतोय मला वाटतंय.
तेल ये बाबा, पुरेल काय मी येलो?
काय?
तेल.
येडाच काय बस झाला.
साहिल आणणार आहे तेल घरात मग लागला तर.
ते काम कर.
संकेत दादा
काय
भात तांदूळ घेऊन आलेला आहे, शिजवून तांदूळ आणले आहेत बिर्याणीसाठी.
याला शिजवून आणलाय. हावरा.
हे बघा, शिजलाय, प्रॉपर शिजलाय राईस.
ते राणीच्या बाटली कुठे पाण्याची?
ए टोपा प्रतीक.
आणि सर्व यांची मेहनत आहे त्याच्या मागे.
काय करताय?
आणि प्रतीक रावणंग पाहू शकता टोपला.
ए आगे खाली टोप घेऊन आले, भात नाही आला.
नयन नयन पण आलेला आहे. अजून पोरं येत आहेत तिकडून.
ए हे जेवून आले.
फ्लॅश बघू शकता तुम्ही.
प्रतीक रावण जेवून आले ते जास्त जेवून आले दोघ जण.
पाहूया. हे दोघे जण मला वाटलं जेवून आले, त्यांना माहिती नव्हतं, तरी पण इथं रेमट होतील.
आणि मला त्यांना काही जास्त द्यायचं नाही आपण.
हा प्रतीक आणि हा नयन, मला वाटतं हे अजून रेमटवणार आहेत.
पहिल्यांदाच आणणार आहे. एक पुंगी आहे.
आता नवीन टोप बसलेला आहे, त्याच्यावर सर्व.
काय सिगरेट मसाला काय?
ह्याच्यात चिकन शिजवणार आहे तुम्ही?
सिगरेट मसाला आहे
स्पेशल आचारी
हे ह्याच्यात चिकन शिजवणार आहे.
अरे काट्यातच किती.
आता चेंज झालेत. मग कशी हाच पलिता यांच्या हातात होता, आता दोघं मिळून करतायत. पाहूया कसं बनवतात ते. आता पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट टाकली जाते.
ते तू ब्लॅक कलरचा पलीत आणलास ना?
आवाज बघ कसा येतोय. आवाज पाहू शकता तुम्ही. ग्रेव्ही जाते टोमॅटोची.
आग लाव आतमध्ये.
ए तू नको जास्त आहे जास्त नाही.
काय माझी हे होऊ दे, मेल्ट होऊ दे तोपर्यंत.
हे पूर्ण व्हिडिओ नको घेऊ काय.
आता मसाले टाकले जात आहेत.
हे दिल्या त्याला बोललो काय?
सुवानी ना.
बोललोय मी, बोललोय मी, बोललोय.
माना नारळ घेऊन जाऊया, चल. दिल्याला घेऊन जाऊया.
काय काय अरे आता बिर्याणी मसाला
खतरनाक आहे. बारीक आहे.
मसाला भाजून घेतला पाहिजे.
आता फोडलेला कांदा जाईल आतमध्ये.
होय, मसाला सगळं भाजून. हे हा उचल काय
टाक सर्व अंदाजे नाही.
त्याच्या आधी मसाले टाकतायत सर्व.
मला तिखट होईल नाही होत.
टाक टाक, सर्व टाक.
आपल्यालाच खायचं आहे. तिखट होऊन काय थंड पाणी प्यावं.
गाण फाटू दे.
आपण मिरची थोडी टाकलेली आहे.
सांगितलेलं आता काय माहिती.
पाणी टाक.
कधी येणार आहे?
ए, पाणी दे थोडा.
पाणी दे थोडं.
तर कांदा पण नंतर टाकला तरी चालतोय.
हा, ही दे, ही दे, पहिले दे बॉटल.
वास मस्त आलेला आहे, सुगंध
मस्त सुगंध येतो.
सुगंध मला येत नाही कारण आज सोमवार आहे, त्यामुळे
नंबर सुगंध आलेला आहे मसाल्यांचा.
हे थंड कशाला पाणी टाकतोय?
चिकन. अरे, पाणी कशाला होतं?
हा बाटली थंड पाणी प्यायला ठेव.
असं नाही, त्यांचे तो हे करेपर्यंत टाइम लागेल.
तू गरम पाणी होत ना.
नाही नाही,
थंड पाणी काय?
अरे तो असू दे प्यायला.
अरे मसाला जळेल ना तोपर्यंत.
थंड पाण्यात
मेंटॅलिटी चांगली आहे.
थंड पाणी नाही.
ते एकत्र केलं जातोय.
तो पण त्याच्यात टाक ना, जार टाक ना पाणी.
कांदा, कांद्यामध्ये मस्त जास्त तेल झालंय,
दे कलशीत दे.
नाही, बरोबर आहे.
तुझी गलती.
बरोबर आहे बोलतोय केतन. तर तोच कांदा त्याच्यामध्ये टाकला जाईल.
कांदा त्याच्या कांदा टाक घेतात.
दाखवतो,
गरम
ह्याच्यामध्ये कांदा टाकला जाईल.
टाक टाक.
केलंस काय? थोडा हे तरी येऊ दे.
अरे हा गरम कर, खाली टोप लागतं म्हणून. तेल पण जाणे पण
अशा प्रकारे
कांदा
कांदा टाकलेला गेला आतमध्ये, त्याच्यावर मिक्स केले.
वर टाका ना, वर.
कशी वाटली
जोर लाव, त्यानं जोर लावा जरा.
कोथिंबीर गोडा टाकला. कोथिंबीर बारीक केली काय ना ते
त्याच्यात मग टाकणार ना वाटणार.
कुठल्या वाटणार टाकला?
मिक्स केलं जातं कांदा.
लिंबू नाही काय?
मस्त असा सुगंध सुटला.
फायनली आता चिकन टाकतोय पिंटो.
चिकन ऍड करतो.
ग्रेव्ही झालेली आहे, फक्त चिकन ऍड करतोय.
पण टाक.
ह्याला किती टाइम लागेल पिंटो?
15-20 मिनिटं तरी लागतील.
ठीक आहे, 15-20 मिनिटांनी आपण चेक करू.
कारण बॉयलर असल्यामुळे लवकर शिजतो.
याला बरोबर माहिती.
हा आचार्य आहे. साहिल, काय सांग.
नाही, याला खाण्याचं हे बरोबर माहिती.
बॉयलर आहे ते, कोंबडी आणली ना नक्की.
हा.
मग 5 मिनिटात शिजेल, कारण ते आपण 15 मिनिटं देऊया, पण 5 मिनिटात शिजते तो.
अच्छा, 5 मिनिटात शिजल बोलतोय, पण 15 मिनिटं ठेवूया.
त्याचा फायदा काय? साहिलचा उपवास आहे.
कारण मी
साहिलला काय आज खायला भेटणार नाही, कारण उपवास आहे.
12च्या आधी संपवणार.
साहिलला 12 वाजेपर्यंत जर उरली
12च्या नंतर जेवढी उरेल बिर्याणी ती माझीच असणार.
हाडकं बिडकं जे काढून ठेवू ती साहिलला.
आपली पीस काढून घेऊ आणि हाडका ठेवू साहिलला.
चिकन टाक आपला मसाला.
मंडळी, इकडे चिकन शिजतंय, तोपर्यंत इकडे गेम चालू आहे.
तिथं लाईन तिथं पाठीमागे जायचं.
क्रिकेटचा खेळ चालू आहे, क्रिकेट खेळतात. साहिल बॅटिंग करतोय.
त्या ग्रिलला तीन वेळा मारून की आउट.
आउट. साहिल पहिल्याच बॉल आउट झालेला आहे.
पहिल्या बॉलला आउट. आता आचारी खेळतो आता.
आता आचारी. आम्ही डाय टाकत होतो, पण काय उपयोग नाही त्याचा.
हा काय, हा थोडा टाटा आहे बघ. नशीब ताट आहे माझा. वाईट बॉल आहे.
दोन कशा सोडलेली.
आउट. याला आउट त्याच्या लागायला लागला.
आउट. पिंटू पण आउट.
झालेला आहे.
व्हिडिओ जास्त होईल, यांचा काय खेळ संपायचा नाही. भेटूया थोड्या वेळाने.
टाकू काय?
आता वरून तांदूळ टाकले जाते.
हा मग असं हातान कर ना,
चिकन शिजले आहे.
एका ठिकाणी पडाय ना पाहिजे.
फसलो.
कधी टाके
आता थर लावले जातील तांदळाचे चिकनचे, तांदळाचे चिकनचे असे.
बली घे बली. कोथिंबीर पण टाक थोडं. वरून कोथिंबीर टाक.
कोथिंबीर आहे इथे थोडी.
टाक अजून टाक, हा थर पातळ होणार आहे.
तांदूळ टाक.
नको हाय चिकन अजून याला आणखीन कुठे खा.
इकडे बिर्याणी चालू आहे आणि तिकडे क्रिकेटचा खेळ चालू आहे.
जास्त झाले. पसरव भेंडी पसरव. हा तर हा तू एक.
चिकनचा मस्त वास येतो. चिकनचा वास मस्त येतो.
चिकन प्रॉपर शिजलेलं आहे आणि आता थोडे वाफेवर ठेवू आम्ही त्याला असं थर लावून, म्हणजे प्रॉपर बिर्याणी तयार होऊन जाईल.
उलटी कर, उलटी कर प्रतीक.
आता याच्यावर चिकन टाकलेलं आहे, परत आता त्याच्यावर राईस टाकला जाईल आणि थोडे 5-10 मिनिटासाठी
ह्याच्यात टाक तांदूळ.
हा
वाफेवर ठेवली जाईल बिर्याणी.
हा भाजी काय आता तेवढा खूप एवढी काही खाणार
कोथिंबीर टाक. मला कायच्या काय आली.
मला वाटतं अर्ध्या वाडीला पुरेल.
शेवटचा थर
आता पेपर नाही ना,
झाकण आता पर्यायच नाही.
झाकण आहे, टाईट आहे पण
पिलीचं झाक टाक.
झाकण ठेव वरती, दगड ठेव.
झाकण ठेवावं लागतील.
त्यांची पाय
नको, झाकण ठेव आणि दगड ठेव, दगड ठेव.
आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हा वाला दगड ठेवला जाईल वाटतं, असं वजनदार वस्तूवर ठेवली जाईल, म्हणजे कसं
आतल्या आतमध्ये
पूर्ण पॅक काय होईल जाईल, काय होईल
शिजणार वाफेवर मस्तपैकी,
वाफेवरती बिर्याणी शिजणार.
खायला पण मजा येणार आता.
किती मिनिटात शिजली?
फक्त 10 मिनिटं बस, जास्त नाही.
फक्त 10 मिनिटात बिर्याणी तयार होऊन जाईल.
ओ My God, खाऊन बघ.
आणि टेस्ट केलं आहे ऑलरेडी, टेस्ट करून बघतात कसे झाले.
आम्ही असं थोडा टेस्टिंग करून बघतो जरा.
ना.
मस्त
प्रॉपर एकदम, काय मीठ वगैरे काय कमी नाही, एकदम पद्धतशीर झाले.
मीठ वगैरे एकदम पद्धतशीर.
कसं झालं की एकदम?
एक नंबर.
तुझ्यासाठीच बनवलेली आहे खास.
आता 5-10 मिनिटांनी हे लगेच तयार होईल आणि आपण खायलाच बसू, इथेच बसू अंगणात.
ओके ना?
भेटू थोड्या वेळात.
फायनली बिर्याणी तयार झाली आहे आणि प्रतीक वाढतोय सर्वांना बिर्याणी. प्रतीक चेहरा दाखव तुझा थोडा.
नो बघ एवढी बघ.
बिर्याणी बघा कशी झाली.
बिर्याणी वाटते.
हे सर्वजण इथे बसलेत.
प्रतीक आज प्रतीक वाढल्याशिवाय काय बसणार नाही जेवायला. सर्वांना वाढून इथे केळीचं पान घेतलं आणि खतरनाक वाटतंय.
मस्त ना? बस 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 पुढे जाऊ.
याच्यामध्ये कलर वगैरे काय टाकले आहे, नॅचरल जे आहे तेच.
नाही तर वांदा होता.
कांदा पण आहे.
आणि साहिल येतंय.
कांदा घेऊन.
कांदा आणि ताट प्लेट वगैरे घेऊन येत आहे. साहिलचा उपवास आहे.
थोडा पाहिजे तुला ना.
साहिलचा उपवास आहे, नाही तू 12 वाजायची वाट बघतोय.
उद्या सांगा.
कधी 12 वाजतायत आणि मी बसतोय जेवायला.
कांदा नाही आणलेला.
त्याच्या अगोदर आम्ही जेवायला बसलोय. साहिल, साहिल, तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय ना? आम्ही पण बसलाय, कॉपी केला नाही.
प्लेट आहे माझ्या, दोन प्लेट खाईन मी.
संकेत दादा तुला देऊ ना.
प्रतीकने मोठं काम उचललं नाही वाढायचं.
झाला आहे, झाला.
मीठ दे साहिल, मीठ दे सगळ्यांना. जेवत नाही तर.
साहिल, तू वाढायचं काम कर आम्हाला आणि उरल ती तू बिर्याणी खा.
बिर्याणी जाम उरणार आहे मी.
मंडळी, या आता जेवायला. संकेत, फायनली बिर्याणी झालेली आहे आणि जेवायला या. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.